बोधीवृक्ष फाउंडेशनच्या वतीनं दिनांक 7 ते 14 एप्रिल दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती अध्यक्ष अजयकुमार भालेराव यांनी पत्रकार परिषदेत दिली.
बोधीवृक्ष फाउंडेशनच्या वतीनं महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं 7 ते 14 एप्रिल दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती अध्यक्ष अजयकुमार भालेराव यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस डॉक्टर रेखा ओहाळ, उमाकांत राजगुरू, आशा क्षीरसागर, डॉक्टर अंजना गायकवाड, सुनीता गायकवाड, सुचित्रा थोरे, डॉक्टर कुंडलकेशा गायकवाड आदींची उपस्थिती होती.
1891 झाडं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आणि आमचे एक सदस्य होते दिवंगत वैभव वाघे यांच्या स्मरणार्थ 109 अशा 2000 वृक्षांचं रोपण आम्ही तिथं करणार आहोत. याशिवाय दुसरा आमचा उपक्रम आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा सोलापूर विद्यापीठाला आम्ही भेट देणार आहोत. उद्या 9 एप्रिल रोजी समाज कल्याण केंद्रामध्ये आमच्या ज्या वारांगणा महिला आहेत त्यांची जी दहावीला गेलेली मुलं आहेत अशा 36 मुलांना शैक्षणिक साधनांचं वाटप आम्ही करणार आहोत महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त, कारण त्यांनी शिक्षणाचं महत्त्व आम्हाला पटवून दिलेलं आहे आणि ही जी मुलं आहेत शिक्षणापासून वंचित राहू नयेत आणि शिक्षणाच्या माध्यमातून त्यांचा स्वतःचा विकास व्हावा हा एक आमचा हेतू आहे.